सर्वांना नमस्कार. UDISE प्लसमध्ये इयत्ता पहिलीचे विद्यार्थी कसे ॲड करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मोबाईलच्या सहाय्याने आपण इयत्ता पहिलीचे विद्यार्थी UDISE प्लसमध्ये ॲड करणार आहोत. तर सर्वप्रथम गुगल क्रोम हे ॲप ओपन करा. सर्च बारमध्ये UDISE plus type करा. त्यानंतर UDISE plus student मॉड्यूलला क्लिक करा. अशा पद्धतीचे एक पेज ओपन होईल. त्यामध्ये सर्वात खाली स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र. त्यानंतर गो या बटनेला क्लिक करा. अशा पद्धतीने UDISE plus student मॉड्यूलचे log in page open होईल. त्यामध्ये युजर ID, password आणि कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. युजर ID हा शाळेचा UDISE code असेल. त्यानंतर पासवर्ड आणि कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. त्यानंतर लॉग इन या बटनेला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने स्टुडंट मॉड्यूल लॉग इन झालेला आहे. त्यानंतर करंट अकॅडमिक इयर 2025-26 या टॅबवर क्लिक करा. क्लोज करा. त्यानंतर आपण जे विद्यार्थी प्रमोशन केलेले होते ते इथे विद्यार्थी दाखवत आहे. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ते 0 दाखवत आहे, ते आपल्याला इथे ॲड करायचे आहे. तर सर्वप्रथम ॲरोला क्लिक करा. इथे ॲड स्टुडंट दिलेला आहे. त्यानंतर इथे चेक आधार नंबर अवेलेबिलिटी, इथे विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. आणि गो या बटनेला क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा एक मेसेज येतो, the Aadhaar number is not map to any student. हा आधार नंबर कोणत्याही विद्यार्थ्याला मॅप झालेला नाही. तसेच हा विद्यार्थी कोणत्याही शाळेत प्रवेश घेतलेला नाही. ही जनरल प्रोफाईल हा जो फॉर्म आहे तो भरायचा आहे. सर्वप्रथम स्टुडंट नेम, विद्यार्थ्याचे नाव टाकायचे आहे. नाव टाकताना फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम या क्रमाने टाकायचं आहे.
त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर स्टुडंट स्टेट कोड हा ऑप्शनल आहे, भरायची गरज नाही. त्यानंतर मदर्स नेम, आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर वडिलाचं नाव, त्यानंतर पालकांचे नाव भरायचे असल्यास भरू शकता. त्यानंतर विद्यार्थ्याचा आधार नंबर, त्यानंतर आधार कार्डवर जे नाव असेल ते इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर शाळेत प्रवेश घेतल्याचा दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर पालकाचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर जर मुलगा CWCN असेल तर येसला क्लिक करायचं आहे, नसेल तर नोला क्लिक करायचं आहे आणि सेव्ह या बटनेवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा एक मेसेज दिसेल, ॲग्री करायचे आहे. त्यामध्ये वर्ग, विद्यार्थ्याचे नाव, त्यानंतर वडिलाचे नाव, आईचे नाव आणि जन्मतारीख या सर्व गोष्टी काळजीपूर्वक तपासून घ्यायच्या आहे. एकदा कन्फर्म केल्यानंतर त्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या नावाचे स्पेलिंग अचूक भरायचे आहे. त्यानंतर कन्फर्म या बटनेवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नोटिफिकेशन दिसेल की तो विद्यार्थी सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे. जर तुम्हाला त्या विद्यार्थ्याची प्रोफाईल अपडेट करायची असेल, भरायची असेल तर फिल जनरल प्रोफाईलवर क्लिक करा आणि जर तुम्हाला नवीन विद्यार्थी ॲड करायचा असेल तर ॲड न्यू स्टुडंटवर क्लिक करू शकता. इथे मी वर्गातील दुसरा विद्यार्थी ॲड करणार आहोत, त्यामुळे ॲड न्यू स्टुडंटवर क्लिक करणार आहोत. अशा पद्धतीने आपण इयत्ता पहिलीतील बाकी विद्यार्थ्यांचे नाव इथे ॲड करू शकता. धन्यवाद.